आता संस्कृतमध्ये सुद्धा अशी सुभाषित आहे अगदी प्रॅक्टिकल अगदी स्वच्छ सांगतात दुर्जनम प्रथम मंदी सज्जनम तदनंतर पहिल्यांदा दुर्जनाला नमस्कार करा सज्जनम तर हे विवळ बरोबर आहे दुसऱ्या वाक्यामध्ये म्हणतात की हस्त प्रक्षालनात पूर्वात गुद प्रक्षालन याचा <laughs> <laughs> आता हा जो <तो> मुद्दा आहे <laughs> अर्थ म्हणजे सगळ्यांना कळेल अर्थ असं आहे की तुम्ही सकाळी शौचालय जाता तर हात धुवायच्या आधी तुम्ही तो अवयवत होता आणि मग हात धुता ना तसं दुर्जनाला पहिलं वंदन करा <laughs> आता हे नाही हे शिकण्यासोग आहे सरसो विपरीत असत सरसत्व न मुच्यती साक्षर विपरीता असक्षस एव केव किती सुंदर आहे सरस जो माणूस आहे तो, तो उलटा सुलटा सरसच आहे डावीकडून वाचला तरी असं उजवीकडून वाचला तरी असं पण जो नुसता साक्षर आहे त्याची संख्या आता भारतात खूप झाली तो उलटा येताना राक्षसासारखा वागतो साक्षरारिपरीत आहे तर राक्षसं हेव केव्हा लागतं हे दोन्ही सुभाषितं माहिती असणे दोन्ही सुभाषितांचा आनंद घेणार मी आत्ता जे आपल्या भारताच्या प्रगतीच्या विरोधामध्ये बोलणारे तर्जनिक आलात खूप निरस मंडळी नुसती साक्षर वृक्ष त्याच्यात मजा नाही ना दॅट इज नॉट लाईफ मग मजा नाही मग संध्याकाळी जाम घेतात तो शब्द उलटा करतात मजा मजा उलटं करू मग संध्याकाळी <laughs>